प्राजक्ताच्या सड्या इतका फुटेज त्याला कधी मिळाला नाही म्हणून कदाचित उपेक्षितच राहिला बिचारा तगराचा सडा. खरं तर पांढरी आणि त्यातून सुवासिक फुलं माझ्या सर्वात आवडीची, पण तगराचा तेवढा अपवाद की सुगंध नसूनही तो मला प्रिय वाटतो आणि झाडावरच्या फुलांइतकाच त्याचा सडाही तितकाच देखणा आहे. काजव्यासारखा गडद अंधारातही आपल्या उपस्थितीची जाणीव देत असतो केवळ आपल्या तेजाने. मात्र USA मध्ये मला अशी चिरंजीव फुलं झाडे कधी लावता आली नाहीत, किंबहुना वाढवता जगवता आली नसतीलही मला तिकडच्या एक्स्ट्रीम वेदर चेंजेसमुळे. आणि प्रत्येक ऋतूमध्ये तिथे नवीन झाडे लावावीच लागतात. पण आपल्याकडे भारतात आपल्या बागेतली झाडं ही अनेक वर्ष सोबत करतात, माणसांसारखीच लळा लावतात. अनेक ऊन पावसाळे न्हावूनही गेली 18 वर्ष हा तगर माझ्या अंगणात तग धरून आहे आणि काहीही अपेक्षा नसतात त्याला, अगदी नियमित खत पाण्याची सुद्धा, तरी सुद्धा सदाबहार. त्याच्यामुळे आजपर्यंत देवपूजेला फुलांची उणीव कधी भासलीच नाही. मला तर त्याच्या पाकळ्याही इंटरेस्टिंग वाटतात. नेहमी आकार बदलतात काही प्रमाणात ऋतूप्रमाणे. पावसात त्याला भिजताना दारात पांढरा मोर नाचतोय असं पाहतच राहावंसं वाटतं. एखाद्या जैन साधूसारखा पांढरा वेश परिधान केलेला, सुगंध नव्हे पण पावित्र्याने नटलेला.